मुंबई गोवा महामार्गाचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम मागील 14 वर्षापासून रेंगाळले. माणगाव पोलीस ठाणे हद्दीतील इंदापूर ते वडपाले या 26.7 किलोमीटर अंतरावरील महामार्ग चौपदरीकरणाचे काम निवेदनाद्वारे मे चेतक एंटरप्राइजेस आणि ऑपको इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड यांना संयुक्तरित्या देण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कंपन्यांना 2 वर्षाच्या मुदतीत काम पूर्ण करण्यासाठी मुदत कालावधी होता. मात्र ठरलेल्या वेळेत या कंपन्यांनी काम पूर्ण न केल्याने महामार्ग प्राधिकरणाकडून 3 वेळा कारणे दाखवा नोटीस देण्यात आली होती. रस्त्यावर पडलेले जीवघेणे खड्डे, जुना आणि नवीन खोदलेला अपूर्ण रस्ता, दुभाजकांचा अभाव यामुळे अपघातांची संख्या वाढून अनेक निष्पाप जीवांचा बळी गेल्याने संबंधित ठेकेदारांवर ही कारवाई करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 26 ऑगस्टला या महामार्गाची सर्व संबंधित अधिकारी वर्गासोबत पाहणी केली. यावेळी शिंदे यांनी अर्धवट काम सोडून गेलेले आणि निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कंपन्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्यानुसार चेतक कंपनीच्या प्रकल्प व्यवस्थापकावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती इंदापूर ते वडपल्ले या टप्प्यामध्ये काम करणारे कॉन्ट्रॅक्टर चेतक एंटरप्राइजेस यांनी वेळोवेळी अपूर्ण काम ठेवून आणि निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं बरेचसे अपघात झाले. त्यामध्ये काही अपघातामध्ये निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. त्यावरून नॅशनल हायवे अथॉरिटीनं जी कंप्लेंट दिलेली आहे, त्या कंप्लेंटच्या आधारावरती त्यांच्या विरोधामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्यांचे प्रकल्प समन्वयक श्री कावळे आहेत, त्यांना आज अटक करण्यात आलेली आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.